मोर्चा जर काढायचा असेल तर यांनी सरळ सरळ मोर्चा जो आहे त्या मंत्री या मंडळातील एक मंत्री जे आहेत त्या मंत्र्यांच्या भावानी हू किल्स करकरे नावाचं एक मोठं लट पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये या सर्व गोष्टींचा उहापोह झालेला आहे. एवढंच नव्हे तर थेट स्वरूपामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा यामध्ये सहभाग असल्याचं देखील त्या पुस्तकामध्ये नमूद केलं आहे. आणि ज्यांनी ते डॉक्युमेंटेशन स्पष्ट स्वरूपाचे केले आहेत असा त्यांच्यातलाच एक मंत्री आज त्यांच्या मंत्रिमंडळात आहे आणि काय आमच्या टिळक भवनवर तुम्ही या ठिकाणी मोर्चा काढता. आणि राहता राहिला प्रश्न या निकालाच्या अनुषंगाने तर कालच जशा प्रकारचं एक आव्हान, एक चुनौती ही राज्य सरकारला दिली आहे की बॉम्बस्फोटच्या दोन प्रकरणात मागच्या महिन्यात निकाल लागले. या एक प्रकरणामध्ये आपण ताबडतोबीनं सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला, दुसऱ्या निकालाच्या संदर्भात आपण जाणार आहात का? कारण दहशतवादी हल्ला हा दहशतवादी हल्ला आहे आणि मालेगाव या ठिकाणी देखील त्या ठिकाणी हाडामासा रक्तामासांचा सडा पडला होता, तिथे लोकांचे मृत्युमुखी मृत्युमुखी पडले होते आणि असं असताना मग हा बॉम्बस्फोट कोणी केला या प्रश्नाचं उत्तर काही मिळत नाही. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हेमंत करकरे या एका व्यक्तीबद्दल तमाम महाराष्ट्राला आणि देशाला हळहळ आहे. हेमंत करकरे हे शहीद आहेत आणि सव्वीस अकरा आल्यानंतर तुम्ही हेमंत करकरेंना पुष्पहार अर्पण करण्याकरता जाता आणि मालेगावचा निकाल लागल्यानंतर जर तुम्ही अशा प्रकारचं बेताल वर्तन वक्तव्याच्या पलीकडे जाऊन जर करत असाल तर हा दुटप्पीपणा जो आहे देवेंद्र फडणवीसांचा आणि त्यांच्या बगल बच्चांचा हा देखील समोर आल्याशिवाय हा राहत नाही. त्यामुळे सत्य जे आहे ते हेमंत करकरेंचे सर्व इंटरव्ह्यू जर आपण बघितले तर हे सत्य आपल्या समोर येईल. चार्जशीट कशी आली, कशी बदलल्या गेली हेही आपल्या सगळ्यांच्या समोर येईल. आणि थेट स्वरूपात सरकारी पक्ष मानणाऱ्या ज्या ॲडव्होकेट रोहिणी सालीवाल होत्या यांनीच सांगितलं की सरकारने केस मला हलकी करायला सांगितली आहे, स्लो करायला सांगितलेली आहे. हा सर्व घटनाक्रम जो आहे हा चर्चेत येतो. आणि आज त्यांनी मोर्चा आणला असता तर त्या मोर्चाला सामोरं जाण्याकरता आणि तुमचं म्हणणं काय मांडत असताना हा सर्व संदर्भ देण्याकरता या ठिकाणी आम्ही तयार होतो. हू किल हेमंत करकरे पुस्तक देखील त्या आंदोलनकाऱ्यांना आम्हाला सप्रेम भेट द्यायचं होतं. आर आर पाटलांचे आणि हेमंत करकरेंचे जे सगळे इंटरव्ह्यूज आहेत तेही आपल्याला सगळ्यांसोबत शेअर करायचे ते मात्र ते इथपर्यंत आले नाहीत. आपल्या माध्यमातून त्यांना हे जरूर बघावं. मात्र आज एवढंच सांगू इच्छितो की आज जर हेमंत करकरे असते आणि आर आर पाटील असते तर या केसचा निकाल हा वेगळा लागला असता. एवढंच या दोघांनाही श्रद्धांजली देत असताना या ठिकाणी हे अत्यंत हास्यास्पद आहे. एका पाकिस्तानचे दोन पाकिस्तान करणारा हाही काँग्रेस आहे आणि पाकिस्तान निर्मितीला पाठबळ देणारा जो विचार होता हा भारतीय जनता पक्षाचा विचार आहे, तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विचार आहे. हे वक्तव्य पाकिस्तानच्या धार्जिण्यांच्या अनुषंगाने करत असताना शिवसेनेने त्यांचा मोर्चा हा देवेंद्र फडणवीसांच्या बंगल्याकडे जर वळवला तर जास्ती चांगलं होईल, कारण स्वातंत्र्याचं आंदोलन एकोणीसशे बेचाळीसचं पेटत असताना त्यांचे नेते जे आहेत हे मुस्लिम लीग, जिन्नांच्या मुस्लिम लीगशी त्यांची आघाडी होती, युती होती आणि श्यामा प्रसाद मुखर्जी हे मुस्लिम लीगच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री होते. त्यामुळे पाकिस्तानच्या निर्मितीचा आवाज उठवणारे आणि पाकिस्तानची निर्मिती करणाऱ्या मुस्लिम लीगच्या सोबत हात मिळवणी जी होती ती भारतीय भारतीय जनता पक्षाची होती. त्यामुळे तो मोर्चा त्या बाजूला जर नेला असता तर बरं झालं असतं. त्यामुळे त्यांनी कृपा करून त्यांचं अज्ञान दूर करून घ्यावं ही माझी त्यांना विनंती वजा सूचना आहे.
दुसरीकडे आज.